पीक विमा कंपनीकडून सर्वेक्षण सुरू, भरपाई देण्याची मागणी. अतिवृष्टीमुळे पिकांना फटका, दोन पॉईंट पंधरा लाख शेतकऱ्यांची तक्रार. जिल्ह्यामध्ये दिनांक एक जुलै ते पाच सप्टेंबर दरम्यान अतिवृष्टी झाली, त्यामुळे खरीप हंगामामधील पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले आहे. नुकसान झाल्याने पीक विमा काढणाऱ्या दोन लाख पंधरा हजार शेतकऱ्यांनी भरपाईसाठी पीक विमा कंपनीकडे तक्रार नोंदवलेली आहे. त्यानुसार कंपनीकडून सर्वेक्षणास प्रारंभही झालेला आहे. शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्या व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करून घ्या व अधिक माहितीसाठी Description मध्ये दिलेला व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा जॉईन करून घ्या. ग्रामपंचायतमध्ये योजनादूत नेमणार, महिन्याला दहा हजार रुपये मिळणार. तेरा सप्टेंबरपर्यंत करता येणार ऑनलाईन अर्ज, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये निवड. या योजनेकरता अर्ज करण्यासाठी तुमच्याकडे Aadhaar card, passport size photo, पदवी प्रमाणपत्र, रहिवासी दाखला व वैयक्तिक बँक खात्याचा तपशील असणे आवश्यक असणार आहे. आणि हा अर्ज तुम्ही तेरा सप्टेंबरपर्यंत डब्ल्यू डब्ल्यू डॉट महायोजनादूत डॉट ओ आर जी या संकेतस्थळावरती करू शकता. चाचणीच्या वेगवेगळ्या पॅटर्नमुळे लॅबमध्ये शुल्कामध्ये फरक. सीबीसी कुठे दोनशे तर कुठे अडीचशे रुपयांना कशी. सत्तर हजारांवर आले अर्ज, बांधकाम केवळ तीन हजार आठशे चौदा घरांचे. प्रधानमंत्री आवास योजना जाचक अटींमुळे बाद होत आहेत अर्ज. सततच्या पावसाचा फटका, कापूस सोयाबीनचे नुकसान, लाखपुरी सर्कलमधील चित्र, उत्पादन घटण्याची शक्यता. नवीन विहीर दुरुस्तीसाठी जिल्ह्यामध्ये एक हजार सहाशे अठरा शेतकऱ्यांनी केला अर्ज. नवीन विहिरीसाठी अडीच लाख रुपये तर दुरुस्तीसाठी मिळणार पन्नास हजार रुपयांचे अनुदान. बुलढाणा जिल्ह्यामध्ये आतापर्यंत त्रेचाळीस टक्के शेतकरी ई पीक पाहणीपासून दूरच. जिल्ह्यामध्ये विषबाधेच्या घटनांमध्ये वाढ, जनजागृतीची गरज. सहा महिन्यांमध्ये सत्तेचाळीस जणांना फवारणीतून झाली विषबाधा. आधार प्रमाणीकरण अभावी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे प्रोत्साहन अनुदान रखडले. नियमित कर्जफेड करणाऱ्यांना लाभ, अठरा सप्टेंबरपर्यंत करता येणार आधार प्रमाणीकरण. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजारांचे प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येते, परंतु बहुतांश शेतकऱ्यांचे आतापर्यंत आधार प्रमाणीकरण झालेले नाही. यामुळे वाशिम जिल्ह्यातील एकशे चौसष्ट शेतकरी अनुदानाच्या प्रतीक्षेत आहेत. ज्या शेतकऱ्यांनी आतापर्यंत आपले आधार प्रमाणीकरण केलेले नाही अशा सर्व शेतकऱ्यांनी आपले आधार प्रमाणीकरण करणे गरजेचे असणार आहे. सिंचन क्षेत्र कसे वाढणार? कृषी पंप वीज जोडणी प्रलंबित, शेतकऱ्यांना रब्बीची चिंता. आता पोलीस पाटलांना मिळणार चार महिन्यांचे वाढीव मानधन. सीएमपीसाठी कागदपत्रे मागवली, शासन स्तरावर निधींची तरतूद. एकूण नऊशे त्रेपन्न जागा, सहाशे अठ्ठ्याण्णव प्रवेश निश्चित, मोफत प्रवेशाच्या दोनशे पंचावन्न जागा रिक्त. चौऱ्याहत्तर हजार महिलांची लखपती दिदीसाठी लागणारी वर्णी, डी आर डी ए अंतर्गत उमेद अभियानाचा महत्त्वाकांक्षी संकल्प. कृषी विभागाचा अजब कारभार, लॉटरीत निवड होऊनही शेतकऱ्यांचा दौरा ठरेना. नेमकी ही योजना काय बघा. विदेशातील नफा देणारी शेती कशी कसली जाते, आधुनिक शेतीत वापरले जाणारे नवीन तंत्रज्ञान याची माहिती शेतकऱ्यांना व्हावी यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील निवडक शेतकऱ्यांना विदेशात अभ्यास दौऱ्यावर पाठवण्याचा निर्णय गतवर्षी कृषी विभागाने घेतला होता. यासाठी प्रत्येक जिल्ह्यातील शेतकऱ्यांची लॉटरी पद्धतीने सुद्धा निवड करण्यात आलेली होती. मात्र ही निवड होऊन सुद्धा नऊ महिने झाले तरी या शेतकऱ्यांना अभ्यास दौऱ्यावर पाठवण्यात आले नसल्याची बाब समोर आली आहे.
लाडक्या बहिणी आश्चर्यचकित, आधार लिंक नव्हे तर शेवटचे फीडिंग झालेल्या खात्यावर पैसे जमा होत आहेत. अर्जामध्ये नोंदवलेल्या बँकेऐवजी पैसे गेले दुसऱ्याच बँक खात्यामध्ये. महिलांनी घाबरू नये, हा गैरव्यवहार वगैरे नाही, त्यामुळे लाडक्या बहिणींनी घाबरून जाऊ नये. त्यांनी हवे असलेल्या करंट अकाउंटशी आधार फीडिंग करून घ्यावे, तेथे त्यांना पैसे मिळून जातील. लिंक आणि फीडिंग हा वेगवेगळा विषय आहे, असा खुलासा जिल्हा महिला व बालविकास कार्यालयातील अधीक्षक युवराज सिंग यांनी दिला आहे. आठ महिन्यामध्ये सतरा हजार कॉल अटेंड, अवघ्या सात मिनिटांमध्ये संकटग्रस्तांना केली मदत. कोणतीही अडचण असेल तर एकशे बारावर कॉल करा, बीड पोलीस धावत येतील. कृषी मंत्री यांच्या पीक विमा कंपनी सूचना, सॅम्पल सर्वे करा व पंधरा दिवसामध्ये अग्रिम पीक विमा द्या. मागील काही दिवसात झालेल्या सततच्या पावसाच्या पाण्यामुळे पिकांचे प्रचंड प्रमाणात नुकसान झालेले असून तातडीने त्यांचे सॅम्पल सर्वे विमा कंपनी व कृषी विभागाने संयुक्तरित्या आठ दिवसात पूर्ण करून त्यापुढील पंधरा दिवसांमध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचा अग्रिम पीक विमा मिळावा असे निर्देश कृषी मंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांनी सोमवारी बैठकीत दिलेला आहे. पीक पाहणी करण्याची अट रद्द करून तीन हेक्टरपर्यंत शेतकऱ्यांना आर्थिक मदत द्या, महाराष्ट्र राज्य किसान सभेचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे. हिंगोली जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीने नुकसान, पावणे तीन लाख हेक्टर खरीपाचे क्षेत्र बाधित, सत्तर टक्के पंचनामे, अहवालाची प्रतीक्षा. हळद उत्पादनातून शेतकरी प्रगती साधत आहेत, वसमत येथे घेतली कार्यशाळा, हेमंत पाटील यांनी दिली माहिती. येलो अलर्ट, सोसाट्याचा वारा, मुसळधार पावसाची शक्यता, शेतकऱ्यांसह सर्वसामान्य नागरिकांनी दक्षता घेण्याचे आवाहन. मुंबई येथील कुलाबा प्रादेशिक हवामानशास्त्र केंद्राने दिलेल्या सूचनेनुसार जिल्ह्यात येलो अलर्ट जारी करण्यात आलेला असून अकरा ते तेरा सप्टेंबर या कालावधीमध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे जिल्ह्यातील नागरिकांनी दक्षता घ्यावी असे आवाहन जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलेले आहे. दोन लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान, पंचनाम्याची गती वाढण्याची मागणी, अतिवृष्टीमुळे झालेल्या नुकसानीचे सोळा टक्के पंचनामे. ई पीक पाहणीचे सर्व्हर चालेना, शेतकऱ्यांना होतोय मनस्ताप, तांत्रिक अडचणीमुळे ऑनलाईन नोंदणीस मुदतवाढ देण्याची मागणी. शासनाने शेतात असलेल्या पिकांची नोंद करण्यासाठी ई पीक पाहणी प्रणाली सुरू केलेली आहे. ॲप्लिकेशनद्वारे पीक पेरा नोंदण्याची सोय करण्यात आलेली आहे. पंधरा ऑगस्टपासून ई पीक पाहणीला सुरुवात झालेली असली तरी ॲपमध्ये असलेल्या तांत्रिक अडचणीमुळे अनेक शेतकरी नोंदणीपासून वंचित राहिलेले आहेत. ई पीक नोंदणीसाठी मुदतवाढ द्यावी अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे. गौरी गणपतीचा आनंदाचा शिदा, सण झाल्यावर वाटप होणार का? लाभार्थी चार लाख, शिदा आला पावणे तीन लाख, वस्तू ही अर्धवट. अहमदपुरात त्रेपन्न हजार दोनशे एकतीस हेक्टरवरील पिकांचे नुकसान, पंचनामे सुरू, पिकांत पाणी साचल्याने यंदा खरीप हंगाम संकटात. जळकोट नुकसानग्रस्तांना तात्काळ अनुदान द्यावे, पिकांचे नुकसान, शेतकऱ्यांचे भरपाईकडे लक्ष. गत महिन्यापासून सातत्याने मुसळधार पाऊस तर कधी अतिवृष्टी होऊन शेती पिकांचे अतोनात नुकसान झालेले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. नुकसानग्रस्तांना भरपाई देण्यात येईल असे सांगण्यात आले, मात्र अद्यापही कुठली हालचाल सुरू नसल्याने शेतकऱ्यांमधून नाराजी व्यक्त होत आहे. प्रशासनाने भरपाई द्यावी अशा प्रकारची मागणी शेतकरी वर्गाकडून केली जात आहे.
सरपंचांचे प्रशासनाकडे साकडे, शेतकऱ्यांना धान्य वितरण सुरू करा, विविध गावांच्या सरपंचाचेही तहसीलदारांना निवेदन. बाधित शेतकऱ्यांसाठी अठ्ठावीस पॉईंट बहात्तर कोटींचा निधी. जिल्ह्यात अवेळी पाऊस व गारपीट यामुळे फेब्रुवारी, मार्च, एप्रिल व मे या महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचे पिकाचे नुकसान झालेले होते. सदर शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी शासनाने अठ्ठावीस कोटी बहात्तर लाखांचे अनुदान मंजूर झालेले असून बाधित शेतकऱ्यांच्या बँक खात्यात अनुदानाची रक्कम लवकरच जमा केली जाणार आहे. लखपती दिदी योजना, पाच लाखांपर्यंत मिळते बिनव्याजी कर्ज. सहा महिन्यामध्ये एक हजार पाचशे एक्केचाळीस बचत गटांना दिले नऊ कोटी चोवीस लाख रुपये. पुन्हा एकदा वरातीमागून घोडे उक्तीचा प्रत्यय, आनंदाच्या शिदाचा थोडा रवा थोडे तेल आले, साखरेचा पत्ताच नाही. अकरा सिंचन पाझर अन गाव तलाव तुडुंब. सेलू तालुक्यात दोन वर्षात प्रथमच शेती शिवारात पाणी खळाळले, भूजल पातळी वाढणार. विद्यार्थ्यांची कागदपत्रे अडवाल तर महाविद्यालयांवर होणार कारवाई. शिष्यवृत्ती पात्र विद्यार्थ्यांना शैक्षणिक परीक्षा शुल्क थेट खात्यामध्ये. यावर्षी पंधरा हजार घरकुलांची बंपर लॉटरी, कागदपत्रे ठेवा तयार. प्रधानमंत्री आवास योजना, टुमदार घराचे स्वप्न होणार पूर्ण. ॲपवर मिळवा झटपट दाखला. ग्रामपंचायतीमधील तेहतीस प्रकारचे दाखले मोबाईलवर. बत्तीस हजार नागरिकांनी केले महाईग्राम डाउनलोड. खरीप मक्याची आवक सुरू. नाशिक जिल्ह्यात प्रति क्विंटल सरासरी दोन हजार दोनशे ते दोन हजार दोनशे एकाहत्तर रुपये दर. अशाच प्रकारच्या महत्त्वाच्या बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करा व हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा.